सदर बाजार पोलिसांचा मंगळ बाजारात छापा, 2 लाखांचा गुटखा जप्त, दोघा गुटखा माफियांना 3 दिवसांची पोलीस कोठडी. राज्य सरकारनं प्रतिबंधित केलेला असताना देखील जालना शहरात खुलेआम गुटखा तस्करांना गुटखा पुरवठा करणाऱ्या गुटखा माफियांच्या घरावर सदर बाजार पोलिसांनी छापा टाकून मोटरसायकलसह 3,59,000 रुपयांचा गुटखा जप्त करत दोघा गुटखा माफियांना बेड्या ठोकल्या. दरम्यान या गुटखा माफियांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती डीबी प्रमुख शैलेश मस्के यांनी दिली आहे. शहरातील मंगळ बाजार भागात नजीर छोटे मिया पठाण राहणार मंगळ बाजार हा त्याच्या घरासमोर टू व्हीलर IQ UBE MH 21 CF 7108 यावर एका थैलीमध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा विक्री करताना सदर बाजार पोलिसांना आढळला. त्यामुळं त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांना प्रतिबंधित असलेला गुटखा व पान मसाला हा त्याचा भाऊ नासीर खान छोटे मिया खान राहणार मंगळ बाजार जालना यांच्या सांगण्यावरून दुकानदारांना विक्री करत आहे. एवढंच नव्हे तर गुटख्याचा साठा हा त्याच्याच घरात ठेवला असल्याची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी वेळ न घालवता सरळ पंचासमक्ष त्याच्या घरात काल मंगळवारी दुपारी छापा मारून पांढऱ्या रंगाच्या 4 गोण्यामध्ये गोवा 1000 गुटखा असं लेबल असलेले एकूण 260 पाकिटे आणि खाकी रंगाचे 4 कार्टूनमध्ये सिग्नेचर पान मसालाचे एकूण 240 पाकिटं व एका पांढऱ्या गोणीमध्ये ॲक्शन सेंटेड टोबॅकोचे 108 पॉकेट असा एकूण 2,09,140 रुपयांचा गुटखा व एक IQ UBE MH 21 CF 7108 दुचाकी जिची किंमत 1,50,000 असा एकूण 3,59,140 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत गुटखा माफिया नसीर खां तांबोळी आणि त्यांचा छोटा भाऊ गुटखा तस्कर नजीर खां या दोघांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून दोघा भावंडांना बेड्या ठोकल्या. दरम्यान नसीर खां आणि नजीर खां या दोघांना पोलिसांनी आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या नेतृत्वात डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक Shailesh Maske, police head constable Dhanaji Kawale, Nazir Patel, police शिपाई भगवान मुंजाळ, दुर्गेश गोपने, धनंजय लोंढे, महिला पोलीस कॉन्स्टेबल मगरे यांच्यासह अन्न व औषध प्रशासन विभागाच्या अधिकारी प्रज्ञा सुरसे यांनी केली आहे.